नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. तथाकथित पुरोगामी पत्रकार सगळे लिब्रांडू यांचे कुलगुरू माननीय श्री सुमार केतकर. हो, मी सुमार केतकर असा शब्द ठरून ठरून वापरतो आहे. तुम्हाला जो अर्थ काढायचा तो काढा. आंतरराष्ट्रीय कटाचे जे तुणतुण होतात ते सुमार केतकर. सोलापूरला पत्रकार अनंत दीक्षित यांच्या नावानं असलेला एक 51,000 रुपयाचा पुरस्कार त्यांना देण्यात आला आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी जी मुक्ताफळे उधळलेली आहेत मध्यमवर्गीयाच्या नावानं, की हा मध्यमवर्गीय कसा आत्ममग्न झालेला आहे, हा मध्यमवर्गीय कसा सुखासीन त्याची हे झालेली आहे. आता तुम्ही लक्षात घ्या की हे ज्या पद्धतीचा आरोप करतायत हे सुमार केतकर, त्यांची एक मुलाखत जी आली त्याच्यावरती भाऊ तोरसेकरांनी फार छान व्हिडिओ केलेला आहे या सगळ्या पाकिस्तानच्या या सगळ्या धुमश्चक्रीच्या संदर्भामध्ये, की मोदी हे इंदिरा गांधी कसे बनू शकत नाहीत, असा तो प्रत्यक्ष मुलाखत येते. त्याच्यावरती भाऊंनी जो समाचार घेतला म्हणून मी ती बातमी तुम्हाला माहिती आहे त्याच्यावरचं, त्याच्याऐवजी दुसरी जी आता ही बातमी आहे त्यांची, त्यांनी कारण नसताना मध्यमवर्गीयांना जे टार्गेट केलेले सुखासीन कसे झालेले आहेत ते. आता मी तुम्हाला एक सांगतो, आम्ही कालही व्हिडिओ केला होता तुर्कस्तान आणि अझरबैजानवरती ज्या पद्धतीचा बहिष्कार भारतानं टाकलेला आहे पर्यटन आणि बाकीच्या व्यवहाराच्या संदर्भामध्ये, ज्याच्यामध्ये ग्राहक हा कसा राजा आहे, किंवा काश्मीरचा जो विषय आलेला होता पर्यटनाच्या बाबतीतला, हल्ला झाल्याच्या नंतर निषेध म्हणून पर्यटनाला जायचं नाही काश्मीरला असं जर लोकांनी ठरवलं आणि त्याचे परिणाम दिसत आहेत. मालदीवचं पण घटना घडली होती. ह्या सगळ्याच्या पाठीशी जर कोणी उभा असेल म्हणजे ग्राहक म्हणून, तर तो मध्यम वर्ग आहे. ज्या मध्यम वर्गाची हेटाळणी कुमार केतकरांनी सोलापूरला केलेली आहे, त्या मध्यम वर्गानं साधारणतः 1990च्या नंतर जागतिकीकरण पर्वामध्ये फार मोठं असं शस्त्र म्हणजे हा मध्यम वर्ग तयार झालेला आहे. युद्ध खेळल्या गेलं जगामध्ये, एक नाही दोन युद्ध खेळल्या गेली आणि दुसऱ्या युद्धाच्या नंतर WTOची कशी स्थापना झाली आम्ही मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. आणि व्यापार आता कशी महत्त्वाची गोष्ट होणार आहे. देशादेशात आपसात मतभेद होते. 1945 ते 90 इतका 45 वर्ष त्याच्यावरती चर्चा, खल, मतभेद, आक्षेप सगळं चाललं. शेवटी अपरिहार्यपणे 90च्या नंतर जागतिकीकरण आपल्याला सगळ्यांना स्वीकारावं लागणार आहे, आपल्याला सगळ्यांना मिळून व्यापार करावा लागणार आहे, त्याच्याशिवाय जगाची प्रगती विकास शक्य नाही. ह्या मताला सगळं जग आलं. बहुतांश देशांनी याच्यावरती सह्या केल्या आणि जागतिकीकरण पर्व सुरू झालं. याच्यानंतर फार मोठ्या प्रमाणात ग्राहक हा राजा आणि भारतामध्ये हा ग्राहक राजामधला मोठा जो वर्ग आहे तो मध्यम वर्ग आहे. या सगळ्या मध्यम वर्गाच्या नावानं बोटं मोडण्याची जी एक पद्धत भारतात तर होतीच, पण महाराष्ट्रामध्ये विशेषतः सदाशिव पेठी ब्राह्मणी असं म्हणून जी एक टीका केल्या गेलेली होती, जेव्हा की साहित्य, संस्कृती, कला, बाकीच्या कितीतरी गोष्टीमध्ये या मध्यम वर्गाने आपलं एक स्थान पक्क करून दाखवलं होतं, ह्याचे सगळी सूत्र आपल्या हातामध्ये हे करून दाखवलेलं होतं तेव्हापासून आजपर्यंत. आणि विशेषतः ह्याला गती मिळाली ती 1990च्या नंतरच्या जागतिकीकरण पर्वात. त्याच्या आधी मध्यमवर्गीयमध्ये विशिष्ट जाती, विशेषतः ब्राह्मण आणि बाकीचे उच्चकुलीन, उच्चवर्णीय जास्त करून असायचे. 90च्या नंतर जागतिकीकरणामध्ये पहिल्यांदा असं घडलं की ह्या तंत्रज्ञानाचे आणि ह्याचे परिणाम सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचायला लागले. तर त्या दलित, शोषित, उपेक्षित वर्गातल्या सुद्धा ज्या कुणाला ह्या सगळ्याचा फायदा घेता आला तो पण आता मध्यम वर्ग तयार झाला. म्हणजे जो एक मध्यम वर्ग 50-60 वर्षापूर्वी साधारणतः ब्राह्मणी मध्यम वर्ग म्हणून हेटाळला गेलेला होता, तो आता 2025मध्ये OBC, SC, ST, ग्रामीण, दलित, शहरी असा काही भेद न राहता एक असा संपन्न वर्ग तयार झाला भारतामध्ये. त्याची संख्या जवळपास 70 कोटी आहे, म्हणजे अर्धा भारत. ही तर लोकसंख्या एवढी तर अमेरिकेच्या दुप्पट आपल्याकडचे कस्टमर, ग्राहक आहेत. युरोपचे तर कितीतरी देश आपल्या पासंगालाही पुरत नाही संख्येच्या बाबतीमध्ये. हा मध्यम वर्ग की जेने गेल्या साधारणतः 50 वर्षामध्ये स्वतःचा विकास घडवून आणला, स्थिरता आणली, तो स्वतः व्यवस्थित त्याचं घर असणे, एकच्या जागी 2 फ्लॅट असणे, कार खरेदी, आधी टू व्हीलर मग कार खरेदी करणे, त्याच्यानंतर पर्यटनाला जाणे, हॉटेलिंग करणे, कन्झ्युमेबल्स म्हणजे घरातल्या ज्या वेगवेगळ्या वस्तू आहेत, TV आहे, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, जिमखान्यात जाणे, पोरांना चांगलं शिक्षणासाठी म्हणून म्हणजे वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या संस्थांमध्ये पाठवणे, परदेशामध्ये पाठवणे, हे सगळं करणारा, पर्यटनाला जाणे, छोटंच मोठं नाही, परदेशातलं पर्यटन, जास्त खर्चिक पर्यटन, ह्या सगळ्या हॉटेल व्यवसाय, त्याच्यानंतर बांधकाम व्यवसाय, ह्या सगळ्याला गती देणारा जर कोणी असेल तर तो भारतातला मध्यम वर्ग आहे. हाच मध्यम वर्ग तुमची जी सगळी, ज्याला आपण फिल्म इंडस्ट्री म्हणतो किंवा मनोरंजनाची सगळी इंडस्ट्री म्हणतो, व्यवसाय म्हणतो, त्याला गती देत आलेला आहे. आणि नेमकं ह्या मध्यम वर्गाच्या नावानं तुम्ही बोंब मारता. हा मध्यम वर्ग टॅक्स भरतो, हा मध्यम वर्गाचा बहुतांश पैसा आहे व्हाईटचा आहे, त्यांना नीट व्यवस्थित कर भरलेला आहे, नोकऱ्या केलेल्या आहे, तो नवीन IT-मध्ये ह्यांची पुढची पिढी शिकली आणि ती तातडीनं होईल तितकी संधी मिळताच परदेशामध्ये गेली. आज जगभरामध्ये तुमच्या ह्या ब्ल्यू कॉलर लेबरचा, म्हणजे ह्या सगळ्या मनुष्यबळाचा जो एक दबदबा तयार झालेला आहे, त्याला कारण हा मध्यम वर्ग आहे. आणि ह्या मध्यम वर्गाला तुम्ही शिव्या घालायला लागलात की हा आत्ममग्न कसा आहे आणि हा चटावलेला कसा आहे सुखसोयी सुविधांना वगैरे, ही काय व्याख्या झाली? म्हणजे आपल्याकडे ते नेहमी म्हणतात ना, धट्टी कट्टी गरिबी आणि लुळी पांगळी श्रीमंती, ही काय व्याख्या करून ठेवलेली आहे?
व्यवस्थित वैध मार्गाने पैसा कमवावा आणि त्याचा उपभोग घ्यावा, ह्याच्यामध्ये वाईट काय आहे? पूर्णपणे आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा आधीपासून ज्या पद्धतीने जैन, बौद्ध आणि त्यातलं तिसरं जे दर्शन आहे ते चार्वाक दर्शन आहे. चार्वाक दर्शनाने आधीपासून आपल्या या सगळ्या साधन संपत्तीचा, कष्टाचा वापर करावा, साधन संपत्ती पैसा निर्माण करावा आणि त्याचा उपभोग घ्यावा, हे आपल्याकडे आधीपासून सांगितलेलं आहे. हा मध्यम वर्ग एका अर्थाने त्याच्याच सगळ्या परंपरेला पुढे वहन करतो आहे आणि तरी तुम्ही त्यावरती टीका करता. जो मध्यम वर्ग साहित्य, संस्कृती, कलेचं जतन करतो, व्यापाराचा फार मोठ्या प्रमाणामध्ये तो एक ग्राहक म्हणून त्याच्या केंद्रभागी आहे, जो अर्थव्यवस्थेला गती देतो, तो कणा आहे तुमच्या अर्थव्यवस्थेचा. असा एक सगळा मध्यम वर्ग ज्याची संख्या 70 कोटीच्या जवळपास आहे, त्याच्यामध्ये आता सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, त्याच्यावरती ज्या पद्धतीची टीका या सुमार केतकरांनी केलेली आहे त्याच्यातून त्यांचे जे बुद्धीचं सुमार आकलन आहे ते तर दिसतंच दिसतं. पण त्याच्या पलीकडे जाऊन मी असं म्हणेल की हे जे सगळे तथाकथित लयाला चाललेले सगळे डावे लिब्रांडो आहेत, जे ज्या पद्धतीनं आरडाओरडा सगळे करतायत, हे सगळे ह्याच मध्यमवर्गीयाच्या जीवावरती वाढलेले होते. डाव्यांची तर अख्खीच्या अख्खी चळवळ, कामगारांचे जे एक संघटित कामगार आहेत ज्यांना नियमित पगार मिळतो तिथून वाढली. असंघटित कामगाराकडे कधी गेले नाहीत हे, असंघटित अशा शेतकऱ्यांकडे कधी गेले नाहीत हे. ह्यांचा बदमाशपणा बघा की ज्या मध्यमवर्गीयाच्या जीवावरती डावी चळवळ वाढली, त्या डाव्या चळवळीतले पुरस्कर्ते, त्या डाव्या चळवळीतले हे सगळे लिब्रांडो वगैरे आता त्याच मध्यमवर्गीयाच्या नावानं बोंबा मारतायत की हे सगळे कशा पद्धतीनं सुखासीन झालेले आहेत आणि आत्ममग्न झालेले आहेत. बघूयात, ह्याच मध्यम वर्ग आपलं मार्केट, आपली बाजारपेठ ज्या पद्धतीनं त्यानं सक्षमपणे पुढे नेलेली आहे, जगामध्ये सुद्धा त्याचा दबदबा तयार झालेला आहे. तेव्हा ह्या मध्यमवर्गीयावरती टीका न करता त्याच्या ह्या सगळ्या या ऊर्जेचा उपयोग करून घेऊन त्याचा उपयोग देशाच्या विकासासाठी कशा पद्धतीनं करता येऊ शकेल. जसं की आता रस्ते आणि बाकीच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात टोलसाठी किंमत मोजणारा हाच वर्ग आहे. पुढेही भविष्यामध्ये तो त्याची भूमिका निभावेल. हे जे सगळे टीकाकार आहेत ते हळूहळू निरर्थक होत चाललेले आहेत किंवा ह्या मध्यमवर्गीयांनीच त्यांना आपल्या कृतीनं निरर्थक ठरवले. तिकडं प्रत्यक्षामध्ये मतदानातून निरर्थक ठरवले या सगळ्यांना. डाव्यांचं तर आता नामनिशाण शिल्लक राहिलेलं नाहीये आणि आता सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा हे निरर्थक होत चाललेत, म्हणून यांचे असे हताश उद्गार उमटत आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.